Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
केंद्रातील मोदी सरकारच्या कामगार विरोधी धोरणामुळेच गरीब कामगार देशोधडीला लागले. विष्णू कारमपुरी. सोलापूर व देशातील विडी यंत्रमाग, शेतमजूर, खाजगी आस्थापनातील कर्मचारी, शिलाई मजूर व असंघटित काम करणाऱ्या सर्व कामगारांना पोषक असलेले कायदे कमी करून मालक धर्जीन्य कायदे अंमलात आणले आहे. यात भर म्हणून जीवनावश्यक वस्तूचे भाव भरमसाठ वाढवून केंद्रातील मोदी सरकार सर्व कामगारांना देशोधडीस लावले आहे. याचा निषेध करून व इतर मागण्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना कारमपुरी महाराजांनी अत्यंत पोटतिडकीने निवेदनातील मजकूर समजावून सांगितले आणि या निवेदनातील मजकूर व मागण्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार करून केंद्र शासनाला अहवाल पाठवावे अशी विनंती केली. या निवेदनात विडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी करावी, कुंभारी येथील माँसाहेब विडी घरकुल वसाहतीत नागरी सुविधा पुरवाव्यात, तिसरा असंघटित क्षेत्रातील सर्व कामगारांना दरमहा दहा हजार रुपये पेन्शन देण्यात यावी, बांधकाम कामगारांना मध्यान्ह भोजनाचे पैसे बँकेमार्फत देण्यात यावे, सोलापुरात मोठ्या प्रमाणात असलेले अवैध विडी कारखाने बंद करावे, सहकारी तत्वावरील विडी कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांना पी एफ लागू करावे, यंत्रमाग उद्योगातील कामगारांना कल्याणकारी मंडळ त्वरित चालू करावे, शेतमजुरांना दरमहा पाच हजार रुपये पेन्शन देण्यात यावी, शिलाई कामगारांना सर्व कामगार कायदे लागू करण्यात यावे, खाजगी आस्थापनातील कामगारांना सर्व कामगार कायदे लागू करावे अशा एक ते दहा मागण्यांचा समावेश करण्यात आला आहे. विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली देण्यात येणाऱ्या शिष्टमंडळात रेखा आडकी, लक्ष्मीबाई इप्पा, विठ्ठल कुऱ्हाडकर, ज्योती लक्ष्मी चिलवेरी, पप्पू शेख, सरिता राहुल, जर्गीस मुल्ला, ललित गुंडेली, गुरुनाथ कोळी यांच्यासह कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सोलापूर व संपूर्ण महाराष्ट्रातील देशातील कामगारांच्या बाजूने असलेले कायदे या देशातील अच्छे दिन लाएंगा म्हणणारा लबाड मोदी सरकार सर्व कायदे काढून टाकून कामगारावर अन्याय करीत आहे, अन्याय केलेला आहे.
केवळ भांडवलदारांच्या बाजू घेऊन, भांडवलदारांच्या कारखानदारांची बाजू घेऊन कामगारावर अन्याय करणं आता उघड उघड सुरू झालेले आहे. नाटकी हिंदुत्वाच्या नावानं बंधुत्ववाद संपवण्याचा प्रयत्न ते करत आहेत. अशा मोदीचा निषेध करून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून दहा मागण्यांचं निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने प्रथम मागणी आहे आमची की बिडी कामगारांना किमान वेतन मिळालं पाहिजे, असंघटित कामगारांना दहा हजार पेन्शन मिळालं पाहिजे, शेतमजुरांना पन्नास पाच हजार पेन्शन मिळालं पाहिजे, मासाहेब बिडी कामगार घरनिर्माण संस्थेला नागरी सुविधा पुरवल्या पाहिजे. त्याचबरोबर ज्या कामगारांच्या कायद्या पायमल्ली करतात अशा कारखानदारावर ताबडतोब कायदेशीर कारवाई करावी, सहकारी तत्वावर चालू असलेले कारखाने ताबडतोब बंद करावे आणि अवैध बिडी कारखाने बंद करावे, अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांचं निवेदन दिलेलं आहे. या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घेऊन लवकरात लवकर सहाय्यक कामगार आयुक्तांची बैठक लावण्याचे त्यांनी आम्ही दिलेलं आहे. म्हणून आज जर हे साधा निवेदन आहे, ये तो अभी है सुरुवात आहे, ट्रेलर आहे, आम्ही पिक्चर दाखविण्यासाठी वेळ पडल्यास पन्नास हजार कामगारांना या ठिकाणी आणून कलेक्टर कचेरीसमोर उभा करणार आहे. म्हणून या बाबतीमध्ये मोदी सरकारचा धिक्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
जय भवानी.